Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. डोंबिवली पूर्व येथील आहिरेगाव परिसरातील ज्योतिनगर झोपडपट्टी राहणाऱ्या इस्माच्या घरात तेवीस नोव्हेंबर रोजी चोरी झाल्याची घटना घडली होती. या अनुषंगाने रामनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आशालता खापरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश सानप यांनी तपास सुरू केला असता आरोपी हा आहिरेगाव ज्योतिनगर परिसरात असल्याची गुप्त माहिती पोलीस हवालदार विशाल वाघ यांना मिळाली असता सदर ठिकाणी सापळा रचत आरोपी आकाश केदारे याला रामनगर पोलिसांनी अटक केली आहे. तसेच त्याच्याकडून सोन्याचे झुमके, मंगळसूत्र, सोन्याची चैन, पायातील पैंजण, कंबर, साखळी आणि मोबाईल असा एक लाख दहा हजार किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. आरोपी आकाश याने हौसमौजसाठी ही चोरी केली असल्याची पोलीस तपासात उघड झाले. नरेंद्र मोदींच्या स्वप्नातील भारत आत्मनिर्भर भारत साकारण्यासाठी नवी मुंबईत राज्यभरातील अनेक उत्पादकांनी एक पाऊल पुढे टाकत मोदींच्या स्वप्नांना जोड म्हणून फ्रान्सच्या तंत्रज्ञानी व्यवस्थेला आपल्यासोबत जोडून एका नव्या पर्वाची सुरुवात केली असून यातून भारताचे फ्रान्ससोबत इतर माध्यमात असलेले मैत्रीचे संबंध आणखी दृढ होतील आणि या संकल्पातून एका आत्मनिर्भर भारताची सुरुवात होईल असे मत यावेळी दोन्ही देशांच्या प्रतिनिधींनी मांडले. यावेळी उपस्थित दोन्ही देशांच्या प्रतिनिधींनी मोदींच्या कार्याचे कौतुक करत मोदींच्या स्वप्नातील भारताच्या निर्मितीत आमचा खारीचा वाटा देत असून या नव्या पर्वाला सुरुवात झाली असून आज त्याची सुरुवात झाल्याचे त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा बायोपिक बनवणाऱ्या एका निर्मात्याने अन्य दोन निर्मात्यांवर फसवणुकीचा आरोप केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आयुष्यावर आधारित पीएम नरेंद्र मोदी हा सिनेमा दोन हजार एकोणीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या सिनेमाची निर्मिती एक नव्हे तर तीन निर्मात्यांनी केली होती. आता या सिनेमाचा एक निर्माता मनीष आचार्यने दुसरे निर्माते आनंद पंडित आणि संदीप सिंहवर फसवणुकीचा आरोप केलाय. तसेच या दोघांविरोधात पोलिसात तक्रारही दाखल केली आहे. राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालानंतर भरत गोगावलेच व्हिप हा अधिकृत असून तोच लागू होणार असल्याचं मान्य केले. यावर अनिल परब यांनी म्हटलंय की आम्हाला भरत गोगावले यांचा व्हिप लागू होणार नाही आणि आम्ही तो मान्यही करणार नाही. आम्हाला निवडणूक आयोगाने मान्यता दिली, सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला अपात्र केलेलं नाही. दहाव्या सूचीनुसार फूट ही ग्राह्य धरली जाणार नाही. त्यासाठी आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊन आम्हाला विचारायचं आहे की सुप्रीम कोर्ट म्हणते की फूट पडू शकत नाही, निवडणूक आयोग म्हणतं फूट पडली हे मान्य. ज्यावेळी त्यांनी बंड केलं तेव्हाच त्यांनी सांगितलं की तुम्हाला अभय दिले, जर आमचा व्हिप मान्य नाही तर आम्हाला पात्र का केलं, असा सवाल देखील अनिल परब यांनी उपस्थित केलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुराज्य स्थापन केलं तर संत महंतांनी अध्यात्माचे कार्य केलं. शिवाजी महाराजांनी राजकारणात धर्म आणला नाही. छत्रपतींच्या सुराज्यात शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी शिकवण होती. पण आज भाजपच्या राज्यात शेतकरी दररोज मरत आहेत आणि सत्ताधाऱ्यांना त्याचे काहीच देणं घेणं नाही. अनेक पक्षांची सरकारे आली व गेली, पण त्यांनी राजकारणासाठी धर्माचा वापर केला नाही. परंतु भारतीय जनता पक्ष धर्माचा वापर आपल्या राजकारणासाठी करत आहे, असा हल्लाबोल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. येरवडा तुरुंगात शिक्षा भोगणाऱ्या गुन्हेगाराचा वाढदिवस साजरा करण्यात आल्याचा प्रकार नुकताच समोर आलाय. पण गुन्हेगाराच्या वाढदिवसाचा भर रस्त्यात केक कापणाऱ्या तरुणांना पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. पुणे पोलिसांनी या आरोपींची थेट धिंडच काढली. त्यामुळे या प्रकरणाची पुण्यात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. पुण्याच्या जनवाडी परिसरात रात्री बारा वाजता काही तरुणांनी गुन्हेगाराचा वाढदिवस साजरा केला होता. विशेष म्हणजे तरुणांनी ज्या गुन्हेगाराच्या वाढदिवसाचा केक भर रस्त्यात कापला होता त्याला पोलिसांनी मोक्याच्या गुन्ह्याअंतर्गत अटक केली होती. या प्रकरणी पोलिसांना माहिती मिळताच आरोपींना चांगलीच अद्दल घडवली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचे आमदार माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांना सत्र न्यायालयाने मोठा दिलासा दिलाय. प्राजक्त तनपुरे यांना राम गणेश गडकरी साखर कारखाना विक्री प्रकरणात विशेष पीएमएलए कोर्टाने समन्स जारी केलं होतं. ईडीकडून दाखल केलेल्या गुन्ह्यात तेरा कोटी सदतीस लाखांचं मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा ठपका त्यांच्यावर ठेपवण्यात आलाय. त्यांच्यावर सव्वीस कोटी बत्तीस लाखांची मागणी असलेला कारखाना बारा कोटी पंच्याण्णव लाखात या नामपत्र दरात विकल्याचा आरोप आहे. यातील आरोपी प्राजक्त तनपुरे, प्रसाद तनपुरे, सुभाष देशमुख, रणजित देशमुख यांना वैयक्तिक दोन लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. भारत देश लोकशाहीची जननी मानला जातो, ती सशक्त ठेवण्यासाठी युवकांनी राजकीय सहभाग वाढवला पाहिजे. गेल्या काही वर्षात घराणेशाहीने देशाचे नुकसान केले, त्यामुळे युवा पिढी राजकारणात आली तर घराणेशाही कमी होऊन घराणेशाहीचा बिमोड शक्य होईल, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवकांसमोर केले. स्वामी विवेकानंद यांच्या एकशे एकसष्टाव्या जयंतीनिमित्त नाशिक येथे आयोजित करण्यात आलेल्या सत्तावीसव्या राष्ट्रीय युवक महोत्सवाचे शानदार उद्घाटन शुक्रवारी तपोवनात करण्यात आले. यावेळी पंतप्रधान बोलत होते. या सोहळ्यास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार उपस्थित होते. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील वीस जानेवारीला मुंबईत करणार असलेल्या आंदोलनात बंदी घालावी अशी मागणी करणाऱ्या जनहित याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्यास उच्च न्यायालयाने शुक्रवारी नकार देत याचिकाकर्त्यांना सुनावले.
मुंबईत आंदोलनासाठी एक ते दोन कोटी लोक जमा होतील या भीतीने आम्ही याचिका दाखल करून घेऊ शकत नाही. आम्हाला महत्त्वाची कामे आहेत, या विषयाशी संबंधित प्रशासनाकडे जा, आम्ही येथे कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बसलो नाही, अशा शब्दात उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायाधीश आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने याचिकाकर्त्यांना फटकारले. पूर्व वैमनस्यातून नालासोपाऱ्यात सत्तावीस वर्षाच्या तरुणाचं अपहरण करून त्याची धारदार हत्यारानं वार करून हत्या केली असल्याची धक्कादायक घटना वसईत घडली. शुक्रवारी बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उघड झालेल्या घटनेनं संपूर्ण वसई शहर हादरून गेले. दोन रिक्षांमधून आलेल्या नऊ ते दहा जणांच्या टोळक्यानं तरुणाचं अपहरण करून हत्या केल्याचं उघड झालंय. धक्कादायक बाब म्हणजे टोळक्यानं सर्वात आधी सत्तावीस वर्षीय तरुणाचं अपहरण केलं, त्यानंतर त्याची हत्या केली आणि हत्येनंतर मृतदेह रस्त्यावर फेकून सर्व आरोपी फरार झालेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.